नमस्कार मंडळी, जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मंडळी, पैशाची, धनाची किंवा सोनं नाण्याची प्रत्येकाला आवड असते. प्रत्येकजण ते कमवण्यासाठी अनेक प्रकारचे व्यवसाय, पूजा विधी, त्याचप्रमाणे तोडगेही करत असतात. मग अशाच प्रकारचा एक गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा की कोणती गोष्ट आहे की घरात कोणकोणते प्राणी पाळल्याने आपल्या घरात पैशाचा वावर किंवा लक्ष्मी राहते, पैसा येतो. आणि हे प्राणी आपण जाणून घेऊया. पहिला आहे कुत्रा. नेहमी लोक कुत्र्याला हाड हाड म्हणतात, शूशू करतात, पण तुम्हाला एक गोष्ट माहिती असू द्या की धन प्राप्तीसाठी कुत्र्याला अत्यंत महत्त्व आहे. बघा, प्रत्येक श्रीमंताच्या घरी कुत्रा असतो आणि कुत्रा असतो म्हणजे तो धनाचा दाता म्हटलं गेलं आहे त्याला. ज्या घरी कुत्रा आहे त्या घरी पैसा चांगल्या काळात म्हणजे चांगल्या प्रमाणे टिकून राहतो. कुत्र्याला घरी पाळल्याने आणि त्याला सकाळ संध्याकाळ पोळी खाऊ खाऊ घातल्याने धनप्राप्ती होते अशी जुना समज आहे. लोकांनी माहीत नसेल बघा की कुत्रा हा भैरवाचा सेवक आहे. आणि दुसरा प्राणी आहे बेडूक. जर घरात तुम्ही बेडूक पाळत असाल तर ते अजूनही शुभ मानले जाते. जरुरी नाही की तुम्हाला खरोखरच बेडूक पाळावा असं काही नाहीये, तर तुम्ही घरात पितळेच्या बेडूकही ठेवू शकता, पितळेचा तयार करून बेडूक ठेवू शकता. त्याचप्रमाणे रोज ऑफिसला निघताना आधी बेडकाकडे बघा, तुमचा दिवस पूर्णपणे शुभ जाईल. आपण पाहतो की बऱ्याच घरी पेर बघा पेरू खाणारा पोपट म्हणजेच मिठू मिठू बोलणारा पोपट पाळण्यात येतो. मग हा जो पोपट आहे तो घरात येणाऱ्या अडचणी, अधिव्याधी यापासून घराला दूर ठेवण्याचा मदत करतो किंवा दूर दूर ठेवतो. तिसरा म्हणजे तिसरा नाही तर चौथा घटक आहे किंवा चौथा प्राणी आहे तो म्हणजे घोडा. घोड्याला ऐश्वर्याचं प्रतीक म्हटलं आहे आणि घरात घोडे पाळले किंवा त्यांची प्रतिमा लावली तर आपल्याला धन यश प्राप्त होतं. सात घोड्यांची प्रतिमा किंवा तीन घोड्यांची प्रतिमा तुम्ही तुमच्या सभागृहात, हॉलमध्ये किंवा तुमच्या जे इतर रूम असतील, बेडरूम सोडून बाकीच्या ठिकाणी लावू शकतात तुम्ही. त्याच्यानंतर आहे कासव. जसं की सर्वांना माहीत आहे की कासव लक्ष्मीचे वाहन आहे आणि पितळी कासव जर घरात ठेवले तर धनवर्षा होते. कासव दश अवतारांमध्ये एक असतो म्हणून याला लक्ष्मीचे प्रतिनिधी मानलं गेलं आहे. म्हणून तुम्ही तुमच्या घरी पितळी कासव ठेवावं, त्याला नियमित पाणी घालावे. मासोळी. होय मित्रांनो, मासोळी ज्या घरी बघा बऱ्याच घरी fishtank असतो, fishtank पाळावा किंवा फिश पाळावेत किंवा नाही आणावा अशी बऱ्याच समजुती आहेत. पण एक गोष्ट अशी आहे की घरात जर सोनेरी रंगाच्या मासोळी असतील आणि तो जर fishtank असेल तर तुमच्या घरात नेहमी शांतता राहते, पैसा येतो, धन येतं, संपत्ती येते. मित्रांनो, हे प्राणी जर आपण घरात पाळले तर आपल्या घरात सुख, समाधान, समृद्धी येण्यास मदत होते. तर तुम्ही निश्चितपणे या गोष्टी पाळण्याचा.